नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद मेगा भरतीचं स्केड्यूल आपण मागेच डिस्क्राईब केलं होतं, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद रायगडचं स्केड्यूलसुद्धा त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी डिस्प्ले केलेलं आहे. तर ज्या जिल्ह्यात तुम्ही अप्लाय केलेलं असेल तर त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हे वेळापत्रक बघता येणार आहे. या वेळापत्रकमध्ये काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. रायगड जिल्हा परिषद गट क संवर्गातील सरळ सेवेने पदभरती 2023 परीक्षेचं वेळापत्रक त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी डिस्प्ले केलेलं आहे. तर 23/12/2023 आणि 24/12/2023 स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांचं प्रथम सत्र, द्वितीय सत्र आणि तृतीय सत्रामध्ये 23 ते 24 डिसेंबर या दरम्यान एक्झाम होणार आहे. एक्झामचं टाईमटेबल शिफ्ट फर्स्ट जी असणार आहे तर ती 7 AMला असेल, शिफ्ट सेकंड ही 11 AMला असेल आणि शिफ्ट 3 ही 3 PMला असणार आहे. तर उपरोक्त वेळापत्रकामध्ये दिलेल्या पदांची ऑनलाईन परीक्षा सद्यस्थितीत जाहीर करण्यात आलेली असून सदर पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचे हॉल तिकीट डाउनलोड करता येतील. त्या व्यतिरिक्त इतर पदांची ऑनलाईन परीक्षा अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही आहे. ज्यावेळी सदर पदांची ऑनलाईन परीक्षा जाहीर करण्यात येईल त्याचवेळी त्या पदांचे हॉल तिकीट डाउनलोड तुम्हाला करता येणार आहेत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर हॉल तिकीट डाउनलोड करण्याबाबत येणाऱ्या अडचणी जर तुम्हाला येत असतील, काही प्रॉब्लेम येत असतील तर IBPSचा हा नंबर इथे दिलेला आहे आणि रायगड जिल्हा परिषदेचा सुद्धा नंबर इथे दिलेला आहे. ज्यांनी रायगड जिल्ह्यातनं अप्लाय केलं असेल ते तिथे कॉल करू शकतील. ज्याने बाकी डिस्ट्रिक्टमधनं अप्लाय केलं असेल ते बाकी डिस्ट्रिक्टचा जिल्हा परिषदेचा किंवा IBPSचा 1800222366 या नंबरवर कॉल करू शकणार आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाची सुद्धा 23 ते 24 डिसेंबरमध्ये होणार आहे एक्झाम, शिफ्ट 1, 2 आणि 3 शिफ्टमध्ये. सो अशा पद्धतीने प्रत्येकाने आपल्या झेडपीच्या वेबसाईटला व्हिजिट करून नवीन स्केड्यूल किंवा परीक्षेचं सत्र तुम्ही बघू शकणार आहात. आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. तिथे या वेळापत्रकाबद्दलचा PDF किंवा विविध मार्गदर्शनाबद्दलचा PDF, जाहिरातींबद्दलचा PDF तुम्हाला तिथे अवेलेबल करून दिला जातील. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. Please like, share and subscribe the channel. Thank you. Jai Hind.